विट्यात देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणारा म्हसवडचा आरोपी जेरबंद. विट्यात विनापरवाना बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल स्वतःजवळ बाळगल्याप्रकरणी रणजित प्रल्हाद सरतापे, वय 34, राहणार म्हसवड, तालुका माण, सध्या राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास पोलिसांनी अटक केली. यावेळी त्याच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल व दुचाकी असा 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. Vita येथील शाहूनगर येथे पोलिसांनी ही कारवाई केली. नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत ही कारवाई झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. सातारा जिल्ह्यातील म्हसवड येथील संशयित रणजित सरतापे हा विनापरवाना बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन Vita येथील नेवरी रस्त्यावरील शाहूनगर फलकाजवळ थांबला असल्याची माहिती Vita police ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकातील राजेंद्र भिंगारदिवे व श्री कृष्ण सरगर यांना मिळाल्यानंतर पथकाने शाहूनगर येथे सापळा लावला. विट्याचे पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण विभागातील हवालदार अमोल पाटील, राजेंद्र भिंगारदिवे, सचिन खाडे, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेबाग, किरण पाटील, अमोल कदम, महेश देशमुख, अक्षय जगदाळे, श्रीकृष्ण सरगर, आदेश केदार, रमेश कुंभार यांच्या पथकाने ही कारवाई केली.